शक्ती कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी धुळ्यामध्ये युवा सेना पुढे सरसावली आहे बदलापूर मधील एका शाळेत दोन चिमुरड्यावर लैंगिक अत्याचार झाला या घटनेच्या निषेधार्थ बदलापूर येथे आंदोलन देखील करण्यात आलं या आंदोलनावेळी संतप्त नागरिकांनी रेल्वे सेवा आठ तास रोखून ठेवली या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महिलांवरील अत्याचार नियंत्रणासाठी कठोर शिक्षेची तरतूद असणाऱ्या शक्ती विधेयकाला तीन वर्षापूर्वी महाराष्ट्र विधानसभेत एकमताने मंजुरी दिली मात्र अद्यापही या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकले नाही त्यामुळे या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी शुक्रवारी धुळ्यातील देवपूर बसस्थानकाजवळ युवा सेनेच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली याबाबत या युवती सेना जिल्हाध्यक्ष सोनी सोनार आणि युवासेना जिल्हाप्रमुख हरीश माळी यांनी अधिक माहिती दिली बदलापूर येथे झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे सन्मान्य उद्धव हो साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी शक्ती कायदा हा अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते परंतु हा शिंदे फडणवीस सरकार या नाकरच्या सरकारने तो कायदाच लागू केला नाही तो कायदा जर आज लागू झाला असता तर आज या पीडित मुलींना त्वरित न्याय मिळाला असता आणि भविष्यात अजून किती मुलींचा तुम्ही अत्याचार आणि अन्याय अशा डोळ्यांनी बघणार आहात कधी हा कायदा आणणार आहात या कायदा लवकर आणावा यासाठी आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे युवती सेनेतर्फे आज आम्ही देवपूर बसस्टँड या ठिकाणी कॉलेज परिसरामध्ये अनेक ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत जेणेकरून या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून हा कायदा लवकरात लवकर लागू होईल अशी आम्ही या शिंदे फडणवीस सरकारकडे या अकार्यक्षम राज्यकर्त्यांकडे आमची अपेक्षा करतो की ज्यांनी लवकर हा कायदा लागू करावा जैन जय जे महाराष्ट्र बदलापूर इथे झालेली लाजनीय घटना जी आज सगळ्यांनाच माहीत आहे त्याच्यानंतरही असे भरपूरशे घटना आपल्या पुढे येतच आहे आपले उद्धव माझे उद्धव साहेब असताना त्यांनी एक शक्ती कायदा आणला होता जो तो जा है है ना, ना आद... त्या नाकार सरकारने लागू झालू दिला नाही तो जर आज लागू झालेला असता तर या मुलींना न्याय नक्कीच भेटला असता आमची ही सरकारला बोलणं आहे की हे शक्ती कायदा लवकरात लवकर लागू झालाच पाहिजे आणि आई बहिणींना लेकींना सुरक्षा भेटलीच पाहिजे आज काय उपक्रम राबवला आपण आज त्यासाठी हा सुरक्षा मोहीम राबवली आहे जेणेकरून ही शक्ती कायदा लवकरात लवकर लागू होईल आणि या लेकींना मुलींना न्याय भेटेल यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या मोहिमेत सहभागी झाले मॅन्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी राजश्री मोरे